काही दिवसापूर्वी उबाठाचे नेते उन्मेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेत गिरीश महाजन असेल, आपण असेल, आपल्यावर टीका केली होती. दूध संघाच्या दुधाच्या दरवाढीविरोधात टीका होती.
असं आहे की बघा, उन्मेष पाटलांना फार महत्त्व देण्याची गरज नाही. त्यांचा स्वभाव आहे लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी कोणातरी मोठ्या माणसावर काहीतरी दगडफेक चिखलफेक करायची. दोन हजार चौदाच्या अगोदर तेच होते, अशीच चिखलफेक दगडफेक केली, अगदी खालच्या स्तरावर आरोप केलेत. काय झालं, त्यांनी या दहा वर्षात आउटकम काही केलं का राजकारणात? उन्मेष पाटलांची दहा वर्षाची राजकीय उपलब्धी काय? मागील पाच वर्षामध्ये मतदारसंघात एखादा प्रकल्प आणू शकले नाही. वल्गना, भूलतापा, चर्चा, मते मतांतरे, लोकांना फक्त चर्चेत ठेवणे, काहीतरी वेगवेगळे मते मतांतरे लोकांपर्यंत पोहोचवणे आणि राजकीय विपर्यास त्यातनं करणे हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी त्यांना फारसं काही महत्त्व देत नाही. त्यांनी फक्त सध्या त्यांच्या मित्राला निवडून आणण्यासाठीच प्रयत्न करावं. त्यासाठी ते काही टॅक्टिस करत असतील त्यांना विरोधक म्हणून माझ्या शुभेच्छा. परंतु एखाद्यावर आरोप करत असताना आपण पाच वर्ष आमदार आणि पाच वर्ष खासदार होतो. आपण त्या दूध संघाविषयी कधीही दूध दुधाचा दूध काढला नाही, शेतकऱ्यांचा स काढला नाही. आज आपल्याला एवढा शेतकरी का आठवतो आहे? सरड्याला लाज वाटेल अशा पद्धतीने रंग बदलवायचा हा त्यांचा मूळतः स्वभाव आहे. त्यांना फार महत्त्व देऊ नका. ह्या माणसाचं आता इलेक्शन देशाचं चाललं आहे, देशावर बोललं पाहिजे. ते आता गल्लीवर बोलतायत. जेव्हा ते गल्लीत होते तेव्हा दिल्लीवर बोलायचे, दिल्लीला पाठवलं तर आता पुन्हा गल्लीवर बोलायला लागले. म्हणजे भूतकाळात भविष्य दाखवायचं आणि भविष्यात मागचा भूतकाळ दाखवायचा, ही अशी त्यांची पद्धत आहे. हा माणूस हा एकदम धादांत खोटं बोलणारा आहे. याची परिस्थिती असं आहे की तुम्ही पाच वर्षामध्ये लोकसभा मतदारसंघात कुठे संपर्क ठेवू शकला नाही, काही विकासात्मक उभं करू शकला नाहीत. काही उभं केलं असेल मुतारी गुलाब भाऊंच्या भाषेतली तर आपण दाखवावी. आता मोठं होण्यासाठी मोठ्या लोकांवर आरोप करायचं, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. ज्यांच्यावर पहिले आरोप केले त्यांच्या मांडीला लावून मांडी जाऊन बसले. हा त्यांना शुभेच्छा, त्यांनी त्यांचं काम करावं.
त्यांच्या पत्रकार परिषदेनंतरच आपण त्या ठिकाणी असा दूध संघाने निर्णय घेतला असं बोललं जातंय दादा.
असा काही संबंध नाही. हे कमोडिटी मार्केटमध्ये रोज भाव अप अँड डाऊन होत असतात. सर्वोच्च भाव देणाऱ्या दूध संघात कायम विकास राहिला आहे. जळगाव दूध संघ राहिला आहे. माझी कारकिर्दी पाहावी, त्यांना मी कागद सगळे पाठवतो. आत्ता मागच्या काळात अतिशय मोठ्या प्रमाणात दुधाचा पुरवठा होत होता. शेतकऱ्यांना पैशांना अडचण येत होती, ती अडचण यायला नको. मागच्या कार्यकाळात आता हे ज्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसले आहेत त्यांनी सात कोटी रुपयाचा तोटा त्या दूध संघाला दिला. त्याचं बॅलन्स शीट, टेस्ट ऑडिट सगळे आहेत, कागद त्यांनी वाचावे, शिकलेले आहेत. शिक्षणाचा त्यांना थोडासा त्या गोष्टीचा फायदा व्हावा. अर्धवट राव सारखी अर्धवट माहिती जनतेसमोर देऊ नये, संघाची बदनामी त्यांनी करू नये. पण आता कसं आहे की माणसाला स्वभाव बदलायचं औषध आता नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव आहे, त्यांनी करावी बदनामी, त्याबद्दल आपण ते श्रेय घेत असतील. आता त्यांनी शेतकऱ्यांविषयी काय केलं? दहा वर्ष काहीच करू शकले नाही. अरे सत्ता असताना तुम्ही केलं काही नाही, आता काय करणार आहेत? हा भ्रमाचा भोपळा त्यांचा सगळा भ्रमनिरास झालेला माणूस आहे. या माणसावर तुम्ही वेळ देऊ नका, हेच तुम्हाला सांगतो. जनता या माणसाने जर काही केलं असेल तर यांना जनता उत्तर देईल. पाच वर्ष फेलियर खासदार म्हणून त्यांचं चित्र मतदारसंघात आहे.